ही साधू संतांची भूमी बनलेली आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर ही कुंभमेळ्याचं ठिकाण आहे. आज प्रशासन इलाहाबादच्या कुंभमेळ्यामध्ये किती खर्च करून राहिलेला आहे आणि आज नाशिक जिल्ह्यामध्ये बिलकुल प्रशासन लक्ष देऊ नाही राहिलं, हे बरोबर नाही, योग्य नाही. हे इथं सगळी ही घाण कमी करण्याचा पाण्याचा प्रयत्न केला पाहिजे सरकारने, प्रशासनाने. ते बिलकुल दुर्लक्षित राहिलेली आज वस्तुस्थिती आहे. आणि एके ठिकाणी त्र्यंबकेश्वर नाशिकचा कुंभमेळा आणि एके ठिकाणी इलाहाबादचा कुंभमेळा, प्रयागराज तीर्थराज. तिथे प्रशासन एवढं सगळं लक्ष देऊ राहिलं, साफसफाई करू राहिलं आणि इकडे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष होऊ राहिलं. तर हे कुठेतरी प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे आणि यावर काही उपाय काढला पाहिजे. इथे अशी सफाई झाली पाहिजे. 2027ला आता पुढच्या वर्षी कुंभमेळा सुरू होतो आहे नाशिक जिल्ह्याचा, पण अजून नाशिक जिल्ह्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. तिकडे लक्ष दिलं पाहिजे, इकडे लक्ष दिलं पाहिजे, असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि नाशिक जिल्ह्याची ही दुरावस्था झालेली कुठेतरी सावरली गेली पाहिजे आणि 2026च्या कुंभमेळ्यासाठी सज्ज झालं पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे.